Good evening, good evening सर्वांना. झाला का सर्वांचा चहा?
ते ते आज कोणता दिवस आहे सांग.
Today is Wednesday.
ना आज कशाच तरी मराठा.
मग हा, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच कामगार दिनाच्याही सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नको.
खा ना.
हा नको.
बोल ना.
बाबीने लवकर आज ताप गरम झालेली.
कर्जत टू बदलापूर नमस्कार ताई, नमस्कार. मनोहर दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
इकडं
मराठी वन मॅन शो काका नमस्कार, काका आले. पुणेकर काका नमस्कार, पॉवरफुल काका धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. शुभ सायंकाळ. सासूरवाडीला आलेलो आहोत दोन दिवसासाठी. सर्वांना शुभ सायंकाळ मित्रांनो.
नाही, श्रीरामपूरला.
कर्जत टू बदलापूर काका मनोहर दादा कुठे आहात दादा? सासूरवाडीला आहे, श्रीरामपूरला. राजू दादा हाय, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मनोहर दादा, राजू दादा नमस्कार नमस्कार.
लाईक कोणी केलं विचारायचं.
राजू दादा, राजू दादा सर्वांना नमस्कार करत आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. ओमकार माने नमस्कार मंडळी, नमस्कार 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 सर्वांना. तुमचा अश्विनी ताई काय बनवत आहे का?
नको.
अश्विनी ताई काय बनवत आहे? मासवडी बनवत आहे. कर्जत टू बदलापूर राजू दादा नमस्कार नमस्कार. ती परत थोडी अशी इकडे ठेव. मनोहर दादा नमस्कार नमस्कार सर्वांना. मासवडी स्पेशल, पुण्याची मासवडी स्पेशल. मुली काय करतात? मुली खेळत आहेत. पपई पपई खातात ते, पपई खातात ते मुली. हे पहा, पपई खातात ते, पपई खात आहेत. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मासवडी स्पेशल मासवडी, अरे वा.
हे ब्लॅक ब्लॅक काढून द्या Black, black. हे ब्लॅक.
सर्वांनी खायला या मित्रांनो मासवडी. अश्विनी ताई मासवडी तर एकच नंबर. हो हो दादा एकच नंबर मासवड्या. हो हो मासवड्या या सर्वांनी खायला. ओमकार माने नमस्कार. आपले काका नमस्कार करत आहेत ओमकार दादांना. काही पण प्रताप दादा तीन नंबर. अश्विनी ताई जय शिवराय जय शिवराय. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काकांनी पण लाईक डन केलेले आहे, धन्यवाद काका. प्रताप दादा म्हणत आहेत राजेश दादा जय शिवराय जय शिवराय सर्वांना. मित्रांनो चॅनलला असाच सपोर्ट करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जीवाला पाणी आलं. हो हो राजू दादा, राजू दादा या मासवडी खायला पटकन. प्रताप दादा जय शिवराय जय शिवराय म्हणत आहे. बाळा याच्यावरती बेडवरती माझी पप्पा येते घेऊन ये. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मासवडी कशी वाटली नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. सुंदर लाईव्ह राजू दादा धन्यवाद धन्यवाद. मासवडी कशी वाटली नक्कीच सांगा सर्वांनी. अश्विनी ताईंनी बनवलेले आहे तुमच्या. मनोहर दादा म्हणतात अश्विनी ताई आळूची वडी व मासवडी पाहून कधी येऊ खायला असे वाटते. नक्कीच नक्कीच मनोहर दादा नक्कीच बोलू तुम्हाला. गावडे दादा म्हणतात अश्विनी ताई रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्णी रामकृष्ण बोलत आहेत.
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
राजू दादा हसत आहेत. राजू दादा
आमच्या इकडे नाही बनवत, अं, इकडं माहित नाही. मासवडी मी बनवली आहे म्हणजे.
पण पुण्याची पुण्याची फेमस आहे मासवडी.
हो,
काही काही पण प्रताप दादा म्हणतात आळूची वडी मला पण ताई.
आळूची वडी नाही.
आळवाची वडी नाहीये प्रताप दादा, मासवडी आहे. मासवडी बोलतात याला. बेसन पिठाची असते ही. रामकृष्ण हरी. हरी गावडे दादा आपले काका म्हणत आहेत रामकृष्ण हरी. राजू दादा म्हणतात बाय बाय शंभर टक्के.
हे बघा, अशा असे छोटे छोटे पीस करून घेतले, त्याच्यात मसाला आहे.
त्याच्या आतमध्ये बाकूस आहे, बाकूस. त्याच्यामध्ये आतमध्ये बाकूस असतो. गावडे दादा म्हणतात रामकृष्ण हरी. काका म्हणतात बाय. ओके ओके काका धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आपले मनोहर दादा म्हणतात प्रताप दादा नमस्कार. सविता ताई आलेले आहेत. ननंदबाई आलेल्या आहेत. ननंदबाई मासवडी खायला या ननंदबाई. अश्विनी ताईच्या ननंदबाई हा, आमच्या नाही. <laughs> प्रताप दादा नमस्कार. सविता ताई धन्यवाद. मस्त वहिनी साहेब पाठवून द्या. ओके ओके नमस्कार सर्वांना.
हो, पाठवून देते.
अरे वा, सगळेच आलेले आहेत. आपल्या सुषमाताई पण आलेले आहेत. नमस्कार अजय भाऊ, नमस्कार अश्विनीताई. सुषमाताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवले आणि तो एक तुम्ही व्हिडिओ तुमचे ते खूपच जबरदस्त मेकअप ॲक्शन खूप छान वाटलेली आहे. खूप छान, खूप हसू आलं आणि कौतुक पण वाटलं.
हसलो रे.
काका म्हणतात मासवडी बनवतात आमच्याकडे, आता माशाची वडी खायचे मला. ओके ओके काका, नक्कीच नक्कीच. सविता ताई, परबताई नमस्कार नमस्कार. आपल्या काकांचं चॅनल आहे मराठी वन मॅन शो, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच सुषमाताईंचे चॅनल आहे नितेश परब म्हणून, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले सविताताई यांचं पण चॅनल आहे सविता ढवळे फॅमिली म्हणून आय डीचं नाव आहे, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले कर्जत टू बदलापूर दादांचं पण चॅनल आहे, मनोहर दादांचं चॅनल, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. तसेच गावडे देवीदास दादा भक्ती मार्ग यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही सर्वांनी त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
पाणी डायरेक्ट नव्हता बरं. एक मोठं तरी इकडे हे सगळं काढून टाक.
आणि आपले यूट्यूबचे लाडके राजू दादा यांचंही चॅनलला यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
तुम्ही
नमस्कार करत आहेत सर्व, एकमेकांना नमस्कार करत आहेत. करा करा सर्वांनी नमस्कार करा. धन्यवाद भाऊ. आपल्या सुषमाताई म्हणत आहेत धन्यवाद. नाही खरंच ताई म्हणा, असं फक्त स्तुती नाही करत आहे, पण व्हिडिओ खूप छान वाटले, लुक एकदम जबरदस्त होता. सविताताई म्हणतात काका नमस्कार. सुषमाताई म्हणतात काका नमस्कार. सविताताई म्हणतात thanks. सुषमाताई म्हणतात मनोहर दादा नमस्कार. सुभाष रहाणे दादा म्हणतात नमस्कार सर्वांना. नमस्कार मित्रांनो, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे तुमच्या अश्विनीताईंचे व्हिडिओ पाहत राहा. या सर्वांनी मासवडी खायला या, पपई खायला या. आपल्या शेतातील पपई आहे. काका म्हणत आहेत सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय. धन्यवाद धन्यवाद काका लाईव्हला आल्याबद्दल. काका खूप जणांना सपोर्ट करतात, एकमेकांच्या लाईव्हला जातात, एकमेकांना सपोर्ट करतात. काकांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि काकांचे व्हिडिओ पण खूप जबरदस्त असतात, आम्हाला लाजवेल असे व्हिडिओ असतात नक्कीच. आपले मनोहर दादा म्हणतात नमस्कार. रितेश परब दादा नमस्कार. आपल्या सुषमाताई आहेत वाटतं. सुभाष दादा म्हणतात नमस्कार. नितेश दादा नमस्कार. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन भाऊ, धन्यवाद धन्यवाद सुषमाताई धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहा आणि आमचे मनोरंजन करत राहा.
सविता ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. सुभाष दादा म्हणतात लाईक केलं. तर सर्वांना धन्यवाद मित्रांनो, सर्वांना धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. सर्वांनी पप पपई खायला या सर्वांनी. बाय सर्वांना. ननंदबाई बाय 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 ताई. मित्रांनो, सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आजपर्यंत असा सपोर्ट केला, इथून पुढे असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. सुषमा ताई म्हणतात अहो तुम्ही आमच्या गावाला गेलेला सोलापूरला, हो का ताई? तुम्ही कुठं आहात ताई आता? सोलापूरला आहात का मुंबईला आहात? सुषमा ताई, तुम्ही आता कोला आपलं सोलापूरला आहात का? आवाज येत नाही हो का? चालतंय चालतंय, एक मिनिट.
आलं का? म्हणजे असं करावं लागतं आधी, कळालं का? मग आपल्या बाई बेस नाही.
हा बोला. आवाज येत नाही, आता येतोय का आवाज? आवाज येतोय का आता? अं, तुम्ही कुठं आहात? सोलापूरला आहात का आता मुंबईला आहात ताई? आवाज आवाज येतोय का? नमस्कार गाववाले. रुपेश दादा नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता कुठे आहात तुम्ही? आता श्रीरामपूरला आहोत, सासूरवाडीला आहोत. श्रीरामपूर नगर जिल्ह्यामध्ये येतं श्रीरामपूर.
शिर्डी सांगितलं.
शिर्डी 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 माहीत असेल ना सर्वांना?
त्याच्यातून वीस तीस तीस किलोमीटर तीस किलोमीटर.
हम्म, साईबाबा शिर्डी आपल्याला श्रीरामपूर पासून वीस ते तीस किलोमीटर आहे. अं, मनोहर दादा म्हणतात ओ येत आहे, धन्यवाद धन्यवाद मनोहर दादा. आपल्या मनोहर दादांचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आणि
सुषमाताई म्हणतात आम्ही कोल्हापूरला जाऊन आलो पण सोलापूर आमचं गाव आहे. कोल्हापूरला गेले पण सोलापूरला नाही गेले का? चालतंय चालतंय, सुट्टी असेल तर जाऊन या. रुपेश दादा म्हणतात सहा नंबर लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. नितेश दादा म्हणतात सोलापूर आमचं गाव आहे. अं, सुषमाताई म्हणतात सोलापूर आमचं गाव आहे.
तो
हो का ताई, धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्वेताजीत ताई नमस्कार. नमस्कार श्वेताजीत ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि मासवडी खायला या श्वेताताई,
झोपेल ना त्या
मासवडी बनवलेली आहे तुमच्या अश्विनी ताईनी, मासवडी खायला या. हाय हाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सुषमाताई म्हणतात सोलापूरला पण जाणार आहे. Okay okay. Manohar दादा, कशी आहे मासवडी? पहिल्यांदाच पाहिली का? आता खायल्यानंतर समजेल.
ह्याच्यात भरला का तुम्ही ते सगळं मटेरियल?
मस्त, धन्यवाद धन्यवाद श्वेताताई.
तुला आवडत होती त्यासाठी लागायला.
श्वेताताई या, मासवडी खायला या. श्वेताताई आल्यात लाईव्हला. मस्त मस्त. मनोहर दादा नमस्कार. श्वेताताई नमस्कार. तुळजापूर सिद्धेश्वरला जाणार आहे. ओके ताई, या, देवदर्शन करून या. नक्कीच देवदर्शन करून या.
मोबाईल खूप छान आहे आता.
आमचं सर्व देवदर्शन झालं. जेजुरी, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर सर्व करून आलो आणि खूप छान असं देवदर्शन झालं. मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भाजीत नाही टाकायची बाई. ते आता एका साईडला रस्सा घ्यायचा त्याचा.
असेच खायचे, रस्सा घ्यायचा आणि एका साईडला ते घ्यायचं, हे त्याच्यामध्ये हे करून टोचून टोचून खायचा.
आता खाताने बघ.
रुपेश दादा, भाऊजी आपल्या गावची स्पेशल मासवडी, तोंडाला पाणी सुटलं. हो का दादा, या पटकन खायला, पटकन खायला या. आमच्या आपल्या सर्व युट्यूब ताई सुगरण आहेत. हो हो, सुगरण आहेत. पहा तुमच्या अश्विनी ताईचा लुक पहा. जशी जशी झोप नाही झाली तुमच्या अश्विनी ताईची.
गावात हो, ऊन भरपूर आहे.
आम्ही पण ज्योती ज्योतिबांचे दर्शन घेऊन आलो. हो का ताई, आम्हाला पण कोल्हापूरला जायचं होतं,
ऊन भरपूर आहे.
पण गावाला सुद्धा गरमी खूप आहे.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अश्विनी ताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. आणि तुम्हाला शेजारी दिसत असेल आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
प्रमोशन करायचंय का? तुमच्या आयडीचं प्रमोशन करायचंय का?
का
आमचा मेवना आहे रुपेश दादा, आमचा मेवना आहे.
का
इंस्टा इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला त्यांचा अकाउंट आहे Amol Jadhav nine three two nine.
टाक खाली.
नक्कीच त्यांना सपोर्ट करा. पाहू शकता अमोल जाधव. नक्कीच चॅनलला सर्वांनी, त्यांच्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. अमोल जाधव,
मुलाचे व्हिडिओ असते
Amol Jadhav ninety three twenty nine. नक्कीच त्यांच्या I I डीला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
इंस्टाग्राम.
इंस्टाग्रामला आहे अकाउंट, इंस्टाग्रामला अकाउंट आहे त्यांचं. अश्विनी ताई नमस्कार नमस्कार.
घेऊन घेऊन सांगा.
नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो, नक्कीच सपोर्ट करा.
इकडे घ्या, पुढे घ्या जेवायला.
भूक लागली.
अमोल जाधव म्हणून I D आहे. अश्विनी ताई नमस्कार नमस्कार. आता कुठे आहेत?
आता श्रीरामपूरला आहे.
आता श्रीरामपूरला आहे, तुमच्या अश्विनी ताईच्या माहेरी.
माहेरी.
ओके, नक्कीच नक्कीच मनोहर दादा, धन्यवाद धन्यवाद.
पुढे पुढे
इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला अकाउंट आहे त्यांचं अमोल जाधव त्र्याण्णव एकोणतीस म्हणून. नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा.
व्हिडिओ.
आणि पुन्हा एकदा या सर्वांनी मासवडी खायला. भाऊजी चॅनल अंडरस्कोर आहे का?
आई काय केलं? दुसरी ते नाही करत ते भांडे घासले. दुसरी वाटलं सगळं ठीक होतं बाकी. कुठे बाकीचे बाकी?
हा, त्यांनी हे केलेलं आहे ना, पण आपल्या याच्यावर कसे दिसतात व्हिडिओ आता?
कस काय दिसतंय का आता? केले का? दिसतील कसं इकडं?
नाही नाही, अंडरस्कोर नाही आहे दादा. Brijesh Kumar bind okay W काही समजलं नाही. रॉयल डाळिंब शेतकरी दादासाहेब यादव. आज आपण जेवणाचा काय बेत आहे? मासवडी आहे, पाहू शकता
त्याच्याकडे लक्ष द्या.
आमची पुण्याची मासवडी आहे.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ब्रिजेश कुमार, आपण कुठून आहात? चॅनलचं नाव परत सांगा. चॅनलचं नाव एक एक मिनिट, चॅनलचं नाव तुम्हाला दाखवतो परत.
अमोल जाधव.
अमोल जाधव त्र्याण्णव एकोणतीस आय डीचं नाव आहे. अमोल जाधव त्र्याण्णव एकोणतीस आय डीचं नाव आहे.
अमोल जाधव.
नक्कीच सर्वांनी चॅनलला इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो.
इंस्टाग्रामला ते याच्यावर बघत असते नंतर.
इंस्टाग्रामला आहे, यूट्यूबला अकाउंट नाही आहे त्यांचं, इंस्टाग्रामला अकाउंट आहे. पाहिलं का रुपेश दादा, पाहिलं का रुपेश दादा, पाहिलं का अकाउंट? आणि रॉयल डाळिंब शेतकरी दादा नमस्कार लाईव्हला आल्याबद्दल. या मासवडीचा बेत आहे, या सर्वांनी खायला. लाईक करा, लाईक करा रॉयल दादा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय सर्वांना, घ्या काळजी, शुभरात्री. राकेश दादा, राकेश दादा नमस्कार भाऊ आणि ताई नमस्कार. राकेश दादा, आता लाईव्ह बंद करणार होतो तेवढ्यात तुम्ही आले, धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. नमस्कार राकेश दादा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. राधे कृष्ण, राधे कृष्ण. आपले राजू दादा परत जाऊन आलेले आहेत. राजू दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. <coughs> चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राकेश दादा म्हणतात bye.
Bye bye, Shri Swami Samarth.
Okay bye, Shri Swami Samarth. नमस्कार राकेश दादा. राजू दादा म्हणत आहेत नमस्कार नमस्कार. हरिओम हरी शांती. राकेश दादा हरिओम हरी शांती. श्वेताताई नमस्कार नमस्कार राकेश दादा. आपले मनोहर दादा अजून लाईव्ह आहे, धन्यवाद. राजू दादा म्हणतात बाय. राकेश दादा म्हणतात युट्यूब युट्यूब किंग राजू दादा नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत. राजू दादा म्हणत आहेत बाय. ओके ओके, आम्ही पण चाललेलो आहोत. चला तर मित्रांनो बाय सर्वांना. मनोहर दादा नमस्कार, मनो नमस्कार.
आवाज येतो? आवाज येतो?
चला तर मित्रांनो बाय सर्वांना. मनोहर दादा नमस्कार करत आहेत. राकेश दादा चला तर बाय.
ए, पुरीला दे जेवायला.